पुणे स्वारगेट ST stand या ठिकाणी तरुणीवर अत्याचार करणारा आरोपी दत्ता गाडे याला शिवाजीनगर कोर्टासमोर हजर केले असता 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. या अगोदर सुद्धा आरोपी दत्ता गाडे यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. आरोपी दत्ता गाडे याला 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आज सायंकाळी शिवाजीनगर कोर्टात हजर केले असता 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. Satyavijay News, Mallayya Swami.
आज जेव्हा आरोपीला कोर्टात आणलं, आल्यानंतर प्रोड्यूस केलं गेलेलं आहे.
आरोपीला विचारलं की सत्य घटना काय, तर आरोपीनं आम्हाला सांगितलं की गाडीमध्ये अगोदर ती चढली, नंतर मी गेलो आणि आमचं जे पण झालेलं आहे ते सगळं दोघांच्या संमतीने झालेलं आहे, दोघांच्या मर्जीने झालेलं आहे.
नाही, मर्जीने झालं तर मग तो पळून का गेला?
हॅलो,
तो मर्जीने झालाय असं जर तुम्ही म्हणताय तर तो पळून का गेला?
विथ कन्सर्न केलेलं आहे. आता तो का पळाला याच्याबद्दल आम्हाला माहित नाही. पोलिसांनी रिमांडमध्ये मागणी केली आहे की त्याच्याकडे मोबाईल जप्त करायचे, परत त्याचे मेडिकल करायचे. या मुद्द्याच्या आधारावर 15
याच्या आधी देखील त्याच्यावर
पोलिसांची त्याच्या सोबत अजून कोण होता, त्याचे साथीदार कोण होते आणि अजून याच्यामध्ये कोण कोण सहभाग आहे, या सर्व गोष्टींचा खुलासा करण्यासाठी पोलीस कस्टडी मागणी.
तो पळून का गेला होता?
मोबाईल रिकव्हर झालेला नाही, त्याच्यासाठी 12 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
या आधी पण त्याच्यावरती नाही, या आधी त्याच्यावरती जे 6 गुन्हे आहेत तर त्यामधले 5 गुन्हे
वेपनच्या काही माहित नाही. बचाव केलेला आहे की as per the guideline of the Supreme Court जर दोघांच्या मर्जीने जर कन्सर्न जर फिजिकल रिलेशन झालं असेल ते रेपच्या श्रेणीमध्ये येत नाही. आणि हे जे झालेलं आहे ते यांचे जे पण झालेलं आहे सगळं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आलेलं आहे.
आधीचे गंभीर गुन्हे आहेत त्याच्यावरती खूप.
हो, त्याच्यावर ऑलरेडी 5 ते 6 गुन्हे आहेत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये.
म्युच्युअल कन्सर्ननी झालंय की काय हा तपासाचा भाग आहे. नाही, पण त्या मुलीच्या चारित्र्यावरती तुम्ही संशय.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.